यांना विचारतोय की उत्तर प्रदेशमध्ये हिंदुत्ववादी संघटना असतील किंवा हिंदुत्ववादी पुरस्कार करणारे पक्ष असतील, ते मतांसाठी राजकारण करतायत का? प्रेम शुक्ला यांचं म्हणणं आहे की एखादा मुद्दा निवडणूक नसो उचलणं हे अयोग्य आहे का?
नाही, एखादा मुद्दा तो ज्वलंत प्रश्न असेल तर त्यामध्ये मी ते सुरुवातीला सांगितलं की सर्वच राजकीय पक्षांनी त्याची गंभीर दखल घेतली पाहिजे. त्याची सत्यासत्यता पडताळून पाहून त्याच्यामध्ये नेमकी काय बाजू घ्यायची, भूमिका घ्यायची, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हा हातात न घेता त्याची तड लावली पाहिजे, याबद्दल दुमत नाही. ते करायला कोणत्याही पक्षाला हरकत असता उपयोगाची नाही. परंतु हे सर्व करत असताना त्याच्यातून राजकारण निर्माण करायचं, मतांचं ध्रुवीकरण करायचं, अशा प्रकारची भारतीय जनता पक्षाची गेली अनेक वर्षाची प्रथा आहे. कुठेही ज्या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम वाद कसे होतील, हिंदूंचं मतांचं ध्रुवीकरण कसं होईल, अशा प्रकारच्या घटना आता या ठिकाणी लव जिहादच्या निमित्ताने त्यांच्या हातामध्ये एक साधन मिळालं. वास्तविक आता लव जिहादच्या बाबतीमध्ये त्याच्या बाबतीमध्ये तातडीने तिथल्या राज्य सरकारने कारवाई करावी हे माझं म्हणणं आहे. जर त्या ठिकाणचं राज्य सरकार त्याकडे डोळेझाक करत असेल तर देशाच्या पंतप्रधानांनी संबंधित मुख्यमंत्र्यांना किंवा केंद्रीय गृहमंत्र्यांनी संबंधित राज्यांच्या गृहमंत्र्यांना बोलून सक्त ताकीद दिली पाहिजे. अशा प्रकारचे धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होणारे प्रकार जर का एखाद्या राज्यामध्ये होत असतील तर त्याच्यावरती केंद्राला कडक कारवाई करावी लागेल. त्यांना तसा तो अधिकार आहे, हे त्यांनी त्या ठिकाणी त्यांची जाणीव करून संबंधित मंत्र्यांना दिली पाहिजे. ते आपण जरूर केलं पाहिजे. पण मला एक समजत नाही की प्रेम शुक्ला या ठिकाणी सारखं सारखं राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव घेत आहेत की यांनी अतिरेक्यांच्या, आम्ही कोणत्या अतिरेक्यांच्या बाबतीमध्ये त्यांची बाजू घेतली, त्यांच्यावरून आंदोलन केलं, अशी एकही घटना महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये देखील नाही.
काकडे साहेब, आपण हा पुन्हा एक नवीन वादाचा विषय निर्माण होऊ शकतो आणि आपण या
त्याच्यामुळे राजकारण कोण
बोलतो मी त्या विषयावर.
विषयावर आपण नवीन शो करू शकतो, नवीन शो करू शकतो.
आपले एक सन्माननीय खासदार आहेत माजिद मेमन, ते सगळ्या अतिरेक्यांचे वकील होते.